तर बाय आता तर कामं करून बसले, जरा आईला फोन लावते आणि बोलते. हा हॅलो आई, बोल की, काय करायली? काय नाही बाई, मी आता जरा बसले बघ. स्वयंपाक तेवढं झालंय, बाकीची राहिली ती की काम, धुणं भांडी ते राहिली ते. जाऊ दे बाई, सोड, तू पहिला इथलंच विचारते मला. बोल की, तुझं काय चाललंय सांग, झालं का नाही तुझी कामं ती सगळी? होय बाई, लय कंटाळा आले बघ आता, पोरांची पेपर ती चालू आहे ती, आणि कधी एकदा सुट्टी होती की निवांत असं वाटायला लागले बघ. उठायचं लवकर, स्वयंपाक करायचं, पाणी करायचं, लय वैतागलाय बाई जीव, काय करतीच. आणि हाय की बया किर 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 मागं लावायचं, काय करतीच. बोल. होय. हम्म, होय येते की सुट्ट्या झाल्यावर की बाई, सुट्ट्या झाल्यानंतर नाही येते ग.
काय जावा बघील तवा मोबाईलच हातात असते, काम करत नाही काय नाही, त्या मोबाईलला चिडवत असते.
होय बाई. अगं नाही, तिकडं पेपर आले होते ना, त्यामुळं थांबले जरा थोडं आली बघ बया, आता चालू झालं बघ आता.
काय काम कोण करायचं? उठकी सुटती मोबाईलवरच बोलत बसते.
काय नाही, काय कर, बोल बोल, काय नाही तुला.
अगं उठकी बया, काम कोण करायचं तर हे?
अहो जरा थांबा तर, फोन चालू आहे आईचा, मी बोलते. तुमचंच किरकिरी ऐकायला ती.
मग फोनवर परत बोलशील ना. आता माझी मैत्रिणी येणार आहे, तिनं काय समजले घरातलं राडा बघून काय सुनून घी मिळाले म्हणेल का नाही मला?
हॅलो, थांब, मी लावते तुला जरा फोन. आता फोन चालू आहे तरी पण थांबायचं का नाही तुमचं तर काय मला किरकिरी चालूच आहे ते.
मग कोण आवरणार पसारा ते?
करते की मग थोडा आता स्वयंपाक ती झाला, थोडं पाच मिनिट बसावं म्हणले तर काय नाही बाई तुमचं.
मग आता मैत्रिणी येणार आहे पाच मिनिटात माझी, मग तेव्हा काय करायचं? ही पसारा बघितलं नावं ठेवणार का नाही तिनं?
मी मी करते की, तुम्ही बसा म्हणे बोलत, मी काय म्हणले का तुम्हाला?
मग आता आल्यावर ही पसारा बघितल्यावर का म्हणते? कपडे अशी पडली ती लेकराचं टाकून गेले ती, आणि भांड्याचा पाळा इथं असा पडलाय, आणि हिनं फराकत कुणाचं काय नसल्याने मोबाईलवर बोलत बसली आहे, आणि त्या मोबाईलला उठलं की सुटलं चिवडत बसली.
काय करायचं, वैताग आला बाई.
कामं कोण करायचं मोबाईलवर असं बघत बसल्यावर? आता म्हणल्यावर कसं उठली बघ काम.
होतच नाही, हम्म होतच नाही ना बसलेलं जरा तरी, म्हणून थोड्या वेळ तर स्वयंपाक ती असतेच की, आता करते म्हणलं तरी पण कुठं हे होतंय तुम्हाला, दमानं जरा करते म्हणलं तर.
मग मला बोलासारखं कशाला करायचं? करायचं पटपट काम उरकून. आता माझी मैत्रीण आल्यावर काय म्हणलं तुला, पाहुणे यायला घरात पाहिजे तेव्हा दहा पंधरा पाहुणे येईल तेव्हा कळल.
येऊ द्या, सगळ्यांच्या घरात पसारा असतो, राडा असतो, आपल्याच घरी आहे असं काही नाही, सगळ्यांच्याच घरी असतो.
नावं ठेवणार का नाही ती? असतो, पण लोक कामं करून व्यवस्थित नीट ठेवून करते ती. तुझ्यासारखं पसारा ठेवून असं मोबाईलवर बघत बसत नाही ती.
बरं बस बाई आता बस करा सासूबाई, लय झालं आता लेक्चर द्यायचं सकाळ सकाळी घरानं तुमचं.
लेक्चर द्यासारखं करायचं नाही.
तुम्ही कसं तुमच्या मैत्रिणीसोबत गप्पा मारत बसताय, मी पण मला वाटतंय का नाही माझ्या आईला माझ्या बहिणीला बोला म्हणून.
मग त्याला टाइम टेबल असतंय गप्पा मारायला पण. उठलं की सुट दिवस उगवायचं नाही, दिवस मावळ द्यायचं नाही, मोबाईलवर बघतच बसायचं.
मोबाईल घेऊन बसलेलं दिसतंय तुम्हाला तर.
मोबाईल घेऊन बसते म्हणून तर दिस बोलते.
झालं का मनासारखं? बसा आता इथं गप्पा मारत, आता जाते मी भांडे घेऊन ठेवलं, तुम्ही बसा.
तेवढं झालं म्हणून झाला ते भांड्याचा पाळा.
झाली बघ काम हिची आता, खाऊन पसरली बघ आता टीव्ही बघत. खालीन बाई पसरली. आता चार दिवस सण आलाय तोंडावर पाडव्याचा, आता काम कोण करायचे? अगं बाई उठ की, काम करतीस का नाही?
काय बाईची तर बाई किरकिरी, जीव वैतागून गेलाय. बसले आराम.
किरकिरी कशामुळं? काम करा तर सण आलाय तोंडावर, कुणी काम करायची?
आता जरा जेवले, जरा पडल्यावर बरं वाटतं. पोटात कचकच करायला लागले, त्याच्यामुळे पडले. मी करते माझं मी, राहू दे. तुम्हाला काय करायचं आहे?
हा, आम्हाला काय करायचं नाही. इतके दिवस केला की आमची करून करून आमची हाडं खिळखिळा झाली ती, तरी पण कर म्हणतीस का काय मला?
हम्म, तुम्हाला कुठं कर म्हणा लागले, राहू द्या की.
मग तसं बोलायच लागले की आता तू मला काय करायचंय काम कर नाही तर ठेव तिकडं.
पडू द्या पडलेलं, माझं मी करते, मला जरा होईल तर.
मला काय करा, तुमचा संसार तुम्ही सांभाळायचा. आता माझं झालं गेलं.
हम्म, तरी पण बोलायचं कुठं झालं गेलं तुमचं, मधी मध्ये असतेच की.
मग आम्हाला काय बघू वाटतंय असं पसारा म्हणून बोलतोय माणूस.
पडलेलं